मदनी येथे तुकडोजी महाराज यांची 65वा पुण्यतिथी महोत्सव उत्साहात साजरा. तुकडोजी महाराज पुण्यतिथी उत्साहाने दुमदुमली मदनी नगरी. सेलू तालुक्यातील मदनी येथे गुरुदेव सेवा भजन मंडळ तथा समस्त गावकरी मंडळीतर्फे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांची पुण्यतिथी महोत्सव तसेच वैराग्य गाडगे महाराज यांच्या स्मृती सोहळा 1 जानेवारी 2025 ते 3 जानेवारी 2025 पर्यंत पुण्यतिथी महोत्सव उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये ग्रामसफाई, कलश स्थापना, सामुदायिक ध्यान, पुरुषांचे भजन, महिलांचे भजन, नेत्र व आरोग्य मोफत तपासणी, महिलांसाठी हळदी कुंकू कार्यक्रम, पशु शिबिर, रांगोळी स्पर्धा, रामधून, कीर्तन, पालखी शोभायात्रा, बहुसंख्येने भजन मंडळी, समाप्ती व श्रद्धांजली कार्यक्रम, गोपालकाल्याचे कीर्तन तसेच सत्कार समारंभ व मान्यवराचे भाषण तसेच भव्य महाप्रसादाचा कार्यक्रम अशा विविध कार्यक्रमामुळे ग्रामस्थांमध्ये धार्मिकतेचे वातावरण निर्माण झाले होते. तसेच मौन प्रार्थना, आरती करून पुण्यतिथी महोत्सव साजरा करण्यात आला. मुख्य संपादक सूरज एल ठाकूर, सहप्रतिनिधी गजेंद्र डोंगरे, गांधीगिरी NEWS24, मदनी, वर्धा.